संविधान समर्थक जोडो अभियान व वर्षावास सांगता सोहळा संपन्न. भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा पश्चिम अंतर्गत घोटी शहर शाखा पुरुष व महिला कार्यकारिणी यांच्या वतीने संविधान समर्थक जोडो अभियान व वर्षावास सांगता समारोह हा प्रेरणादायी कार्यक्रम शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नालंदा बुद्ध विहार, घोटी शहर येथे दुपारी एक वाजता संपन्न झाला. या सोहळ्यास भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय एस के भंडारे साहेब, राष्ट्रीय सचिव माननीय बी एच गायकवाड साहेब तसेच महाराष्ट्र राज्याध्यक्ष माननीय युवाजी बोराडे साहेब हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. सूत्रसंचलन बौद्धाचार्य राहुल शिंदे यांनी केले. वर्षवासातील कार्यात केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य, पदाधिकाऱ्यांनी सहयोग केला. त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला होता. कार्यक्रमाला नाशिक जिल्हा पश्चिम येथील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमात बौद्धाचार्य, समता सैनिक, केंद्रीय शिक्षक व शिक्षिका तसेच विविध शाखेचे पदाधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी सहभागी होऊन सामाजिक एकतेचा आणि संविधानिक जबाबदारीचा संदेश देण्यात आला. माननीय एस के भंडारे साहेब, माध्यम.
ॲडव्होकेट एस के भंडारे, भारतीय बौद्ध महासभा जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्थापन केलेली बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आहे, त्याचा ट्रस्टी आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष, केंद्रीय कार्यालय प्रमुख आणि समता दलाचा स्टाफ ऑफिसर आहे. आज आम्ही इथं संविधान समर्थक समाज जोडो अभियान आणि वर्षावासाचा समारोप यासाठी घोटी शहरामध्ये या ठिकाणी मी आलेलो आहे. माझ्याबरोबर संस्थेचे राष्ट्रीय सचिव देव गायकवाड गुरुजी आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष युजी बोराडी हे आम्ही आलेलो आहोत. आज देशभर जे चाललेलं वातावरण आहे की जे संविधान समर्थकाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार आहेत. बाबासाहेब आंबेडकर शिल्पकारच नसून तर संविधान सभेमध्ये पंचवीस नोव्हेंबर एकोणीशे एकोणपन्नास साली संविधान मान्य झालं आणि त्याच्यानंतर ज्यांची सभा सव्वीस तारखेला ज्या भाषणं झाली, चर्चा झाल्या, त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे जनक असं म्हणलं गेलं. आणि एवढंच नुसतं संविधानाचे जनक असं म्हणलं नाही तर संविधानाची जननी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणजे संविधाना संविधानाचे बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार बाप आणि आई आहेत. परंतु आज वातावरण बघितलं झालं, देशभर चाललेलं वातावरण जे आहे ते वातावरण बघितलं तर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार नाही आहेत किंवा ते त्यांनी लिहिलेलं नाही, तर ते बी एन राव यांनी लिहिलेलं आहे अशी चर्चा होते आणि बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार नाहीत असं म्हणलं जातं. पण प्रत्यक्षात तसं बघितलं तर वस्तुस्थिती जर तशी असली की बी एन राव यांना यांनी एक ड्राफ्ट केला होता, संविधानाचा प्रारूप ड्राफ्ट केला होता आणि तो प्रारूप ड्राफ्ट म्हणजे फायनल ड्राफ्ट नव्हता, त्याला अंतिम स्वरूप देण्याचं काम जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोपवण्यात आलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर जे असलेले जे काही संविधानाचे संविधान मसुदा समितीचे जे सदस्य होते त्यातले सर्व सदस्य जे आहेत कोणी आजारी होतं, कोणी दिल्लीच्या बाहेर होतं, कोणाला वेळ नव्हता, कोणी फॉरेनमध्ये होतं. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कारणामुळे बाबासाहेब आंबेडकरांना संविधानाचे ड्राफ्ट करण्याच्या दृष्टिकोनातून जे अंतिम मसुदा करण्याच्या दृष्टिकोनातून जे सहकार्य पाहिजे होतं तितकंसं मिळालं नाही. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान एकट्या रात्रंदिवस अठरा अठरा तास राबून रात्रंदिवस त्यांनी हे काम केलेलं आहे आणि संविधानाचे अंतिम स्वरूप दिलेलं आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. एवढंच नाही तर मी सांगू इच्छितो की संविधानाचं जे काही प्रास्ताविक आहे प्रास्ताविक आहे त्या प्रास्ताविकामध्ये We the people of India, आम्ही भारताचे नागरिक हे भारतीय संविधान स्वीकारतो. भारतीय संविधान सभेमध्ये तर सुरुवातीला असं होतं की बाबा मग ईश्वराच्या ईश्वराला का अल्लाला नमस्कार करून किंवा मान्य करून तशा प्रकारे करावं, परंतु याच्यावर मतदान झालं आणि आम्ही भारताचे नागरिक we the people of India अशी प्रस्ताव सुरू करून मतदानाने निघाल्याने याची सगळी पार्श्वभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चार सूत्रेच्या आधारावर नवीन भारत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तत्काल सम तत्काल संविधानकर्त्यांनी ते प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आज जे म्हणलं जातं की बा याचं शिल्पकार बाबासाहेब आहेत, तर खऱ्या अर्थानं बघितलं तर माझं ज्यांना त्यांना आव्हान आहे की त्यांनी बाबासाहेब आंबेडकर जे संविधान सभेचा जो इतिहास आहे तो इतिहासाचं वाचन करावं आणि शेवटच्या सव्वीस तारखेपर्यंतचे भाषणं आणि सगळे जे काही किती प्रश्न आले, किती प्रश्नाला कोणी उत्तर दिले आणि याचं कोणी खऱ्या अर्थानं त्याचं शिल्पकार कोण आहे, ते बाबासाहेब आहेत का आणि कोण आहेत त्याच्या शोध लावा. पण माझं ठाम मत आहे की बाबासाहेब आंबेडकर केवळ बाबा शिल्पकारच नाहीत तर जननी आणि जग जनक आणि जननी म्हणजे बाप आणि आई दोन्ही बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे आहेत. त्यामुळं ही गोष्ट जी आहे ती आज आम्ही ठासूनपणे सांगितलेली आहे. समाज वातावरण निर्माण करण्याचं आणि समाजामध्ये असहिष्णु वातावरण निर्माण करण्याचं काम जे नको ती माणसं करायला लागलेत त्याच्यासाठी सरकारनं याचे स्पष्टीकरण द्यावं की बाबासाहेब आंबेडकर या संविधानाचे कोण आहेत आणि त्याप्रमाणे देशातली जी काय असहिष्णु वातावरण जे वातावरणाचं काम चालू आहे ते त्वरित थांबलं पाहिजे. नाहीतर मग बाबासाहेब आंबेडकरांची नातू जे आहेत डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, सुयोग आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल आणि डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मग रणकंदन केल्याशिवाय राहणार नाही आणि पर्याय जर लागलाच तर समजा त्यामुळे रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारची या निमित्तानं खरोखर ती प्रक्रिया करायला लावू नये किंवा ती भाग यायला लागू नये म्हणून सरकारनं त्याच्यामध्ये व्यवस्थापित शुद्धीकरण द्यावं, स्पष्टीकरण द्यावं असं माझं नागरिकांना आपलं आव्हान आहे, सरकारला आव्हान आहे. धन्यवाद. याच पार्श्वभूमीवर संविधानाचा पंच्याहत्तरावा म्हणजे अमृत महोत्सव सुरू आहे आणि ह्या अमृत महोत्सवामध्ये सरकार दरबारी असलेली मंडळी यांनी संविधानाचा अमृत महोत्सवाचं काम कार्यक्रम न राबवता संविधानाला कुठल्याही प्रकारचं महत्व दिलं गेलेलं नाही आणि याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे आणि बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे संविधान सभेच्या संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिवाजी पार्कच्या मैदानावर मुंबई या ठिकाणी मोठा संविधान सन्मान सभा आयोजित केलेला आहे. त्या सर्वांना संविधान सभेमध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता दल आणि पूर्ण नागरिकांनी त्यात सहभागी व्हावं आणि खरे आम्ही संविधानाचे समर्थक आहोत आणि संविधान विरोधकांना आम्ही मतदान करणार आहे अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी शपथ घेणार आहोत. त्याप्रमाणे आपण सर्वांनी आवाहन करू इच्छितो की सर्वांनी आपण सहभागी व्हावं, आपल्या कुटुंबासहित परिवारासहित आपण यावं. ज्यांनी ज्यांनी संविधानाचा लाभ झालेला आहे किंवा होणार आहे त्या सर्वांनी तिथं आपली एकजूट दाखवावी अशा प्रकारचे आवाहन जे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया आणि समता दलाच्या वतीनं मी करत आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
यश आहे, हे संस्काराचं यश आहे. पंच्याऐंशी साली मी इगतपुरीला आलोय प्रवचनाला. प्रवचनाला विहारामध्ये दोन तीन वेळा आलोय मी प्रवचनाला इगतपुरीला. परंतु ती शहरापुरती चळवळ मजबूत, शहरापुरती चळवळ होती ना लिमिटेड. आज गाव खेड्यामध्ये इथं बुद्धविहार बांधलंय आपल्या राजवाड्यामध्ये, वस्तीमध्ये, मला खूप आनंद वाटला. इतकं सुंदर बुद्ध.
आणि शेवटी सुद्धा भारतीय संविधान, शेवटी सुद्धा भारतीय आपण आहोत. म्हणून आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक.